आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत 10 एकर ऊस जळून खाक. भोज येथील घटना. भोज तालुका निपाणी येथे विद्युत वाहक तारांचे घर्षण होऊन झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे शेतातील 10 एकरातील ऊस जळून खाक झाला. ही घटना गुरुवारी दिनांक 19 रोजी रात्री 10:30च्या सुमारास घडली. यामध्ये भीमगोंडा आदगोंडा बेडकिहाळे, आप्पासाहेब जयकुमार मनगले, जयश्री जयकुमार मनगले, आप्पासाहेब गोविंद थारपवार, बाबुराव देसाई, कल्लाप्पा रत्नाप्पा चौगुले, अनिल मनोहर चौगुले असे एकूण 6 अल्पभूधारक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं. दरम्यान अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली, अन्यथा शिवारातील आणखीन काही एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची शक्यता होती. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहितीनुसार गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास शेतात ऊसाला आग लागली. काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण करत 10 एकरातील ऊस जळून खाक झाला. त्यानंतर अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. वीज वितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी तसेच जळीत ऊसाला लवकर तोड द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांनी दिला आहे. यावेळी रमेश पाटील, बबन जामदार, एकनाथ सदलगे, सुभाष खोत, पांडुरंग खोत, शीतल बगे, धन्यकुमार चौगुले, निशिकांत माने, डॉक्टर सुदर्शन माने, राजू कोपार्डे आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावामध्ये रात्री अचानक एस्कॉमच्या तारामुळे शॉर्ट सर्किट होऊन जवळजवळ सर्वसाधारण अंदाजे एक 10 एकर ऊस तरी जळालेला आहे आणि त्या ऊसाचं नुकसान झालेलं आहे. आणि तशा पद्धतीचा आमचे रयत संघटनेचे पदाधिकारी रमेश पाटील यांनी मला फोन केला आणि सांगितलं की असा असा भोजमध्ये ऊस जळालेला आहे. तर सर्वसाधारण मी एस्कॉमच्या सर्वच अधिकाऱ्यांना सांगतो की आता उन्हाळा चालू झालेला आहे. ज्या ज्या तुमच्या हाताखालचे लायमन असतील, सुपरवायझर असतील किंवा ज्या त्या खात्याचे SO असतील त्यांनी अशी जबाबदारी घ्यायला पाहिजे. आता परवाच शिवापूरवाडला 6 एकर ऊस जळाला, परत शिदनाळा एक 10 काय 15 एकर ऊस जळाला. असं प्रत्येक ठिकाणी आता ऊसाच्या याच्यामुळं ऊस जळाल्या. तेव्हा सर्वांनी तुमच्या लायमनला सांगून ज्या ज्या काय शेतकऱ्यांच्या शेतामधून ज्या काय वायरी गेलेल्या आहेत त्या लवकरात लवकर त्या व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. आणि ऊसाच्या वरनं जे काय जाऊन जे करंट होऊन जे शॉर्ट सर्किट होतं ते थांबलं पाहिजे. कारण शेतकरी हा रात दिवस कष्ट करून लागवड घालून पाणी पाजून कष्ट करून ऐन वेळा ऊस तोडणी यायच्या टायमिंगला जर ऊस जळत असतील तर शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतंय. आणि तुम्ही भरपाई भरपाई एस्कॉमवाले असेल, KEB असेल, बिस्कॉम असेल, हे जे सगळे जे कंपनी आहेत हे काय करतात, कारखान्यानं काय कटिंग केलंय तेवढंच पैसे देतात. तर त्या कंपनीनं सुद्धा माझी विनंती आहे, त्यांनी विचार केला पाहिजे की ही जबाबदारी ಎಸ್ಕಾಮ್चे आहे आणि एस्कॉमच्या जबाबदारीमुळे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं लागलंय. कारखाना समजा उदाहरण एक 200 टन 200 रुपये जर टनाला कट केलं तर तुम्ही 200च रुपये देताय, त्याचा काय उपयोग होत नाही. कारण 24 ते 48 तास हे ऊस जळाल्यानंतर त्याचं पूर्ण नुकसान होतंय आणि जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे जर एक 50 टन ऊस शेतकऱ्याचा होत असेल तर 25च टन जातोय, तर त्या 25 टनाची नुकसान भरपाई तुम्ही कंपनीनं द्यायला पाहिजे आणि त्याचा तुम्ही अभ्यास करा. आम्ही सांगतोय म्हणून नव्ह, तुम्ही काय करताय कारखान्याकडे जे काय कटिंग केलंय तेवढंच देता, तर तसं करू नका. एसओ साहेब ನಿಮ್ದು ಯಾಕೆ ಹೇಳಕತ್ತನ್ರಿ, ಕಾರ್ಖಾನೆ ಏನು ಇದು ಡಿಡಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಹಂಗೆ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ 24 ತಾಸದಿಂದ ಯಾವ ಕಬ್ಬು ಕಳಿಸ್ತಾನ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗಳಿಗೆ ಏನಾಗ್ತೈತ್ರಿ, 50% ನುಕ್ಸಾನ್ ಆಗ್ತೈತ್ರಿ. ತಿಳ್ಕೊರಿ, ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ತಾನೆ, 50 ಟನ್ ಕಬ್ಬಿದ್ರು ಪ್ರತಿ ಎಕರೆಗೆ 25 ಟನ್ ಕಬ್ಬು ಇರ್ತಾರ ಮತ್ತು 25 ಟನ್ ಎಷ್ಟು ನುಕ್ಸಾನ್ ಬರ್ತೈತ್ರಿ. ನೀವು ಎಲ್ಲ ಮ್ಯಾಗಿನ ಲೆವೆಲ್ ರೀ, ಎಲ್ಲ ಏನು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಐತ್ರಿ ನೀವು ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತು ನಿಮ್ಗೂ ಏನು ಹೇಳ್ತಾರೋ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಎಷ್ಟು ಊರು ಬರ್ತಾರೋ ಇವತ್ತಿಂದ ನೀವು ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ರಿ. ಏನು ಫ್ಯೂಸ್ ಇಲ್ಲ, ಫ್ಯೂಸ್ ಬಾಕ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಏನು ಉದಾಹರಣೆ ನಿಮ್ಗೂ ಏನಂತಾರೆ ಒಳಗೆ ಇವ ನಮ್ಮ ರೈತರು ಕಸ ಹೊಡಾಕು ಮ್ಯಾವ್ ಹೊಡಾಕ ಏನ್ರಿ ಹೋಗ್ತಾರೆ, ಅಚಾನಕ ಇದು ತೊಟ್ಟಂದ್ರ ಒಳಗೆ ಹೊರಗೆ ಹೆಂಗೆ ಬರ್ತಾರೋ, ಯಾವ ರೈತರು ತಿರ್ಕೊಂಡಂದ್ರು ಯಾವ ಜವಾಬ್ದಾರಿ ಯಾರು ತಗೋತಾರೋ. ಒಟ್ಟ ನೀವು ಜರ ಕಾಳಜಿ ಮಾಡ್ರಿ. ಮತ್ತು ತಲಾಟಿ ಇರಲಿ, ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇರಲಿ, ಪಂಚನಾಮಕ್ಕೂ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ರೈತರಿಗೆ ಲಾಭ ಸಿಕ್ಕಲೇಬೇಕು. ಈ ನಿಮಗೆ ಹೇಳಕತ್ತನು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಎಸ್ಕಾಂ ಮುಂದೆ ರೈತ ಸಂಘ ವತಿಯಿಂದ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣಕ್ಕೆ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೀವಿ.
ನಮ್ಮ ರೈತ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ನಮ್ಮ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು ಏನು ನಮ್ಮ ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರಲ್ಲ, ಆ ಮನವಿ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಶಾಖೆಯ ಎಷ್ಟು ಹಳ್ಳಿಗಳು ಬರ್ತಾವೆ ಆ ಹಳ್ಳಿ ಒಳಗಡೆ ನಮ್ಮ ಮಾರ್ಗದಾಳಗಳಿಗೆ ಹೇಳಿ ಯಾವ್ಯಾವ ಡೇಂಜರ್ ಸ್ಥಿತಿನಾಗ ಅದಾವು, ಯಾವ್ಯಾವ ಅಪಘಾತ ಆಗುವಂಥ ಸ್ಥಿತಿನಾಗ ಅದಾವು ಅವನ್ನೆಲ್ಲ ಕಂಡು ಹಿಡಿದು ಲೂಸ್ ಸ್ಪ್ಯಾನ್ ಇದು ಟೈಟ್ ಮಾಡಿಸಿ ಎಲ್ಲರೂ ಕಂಬ ಬೇಕಾಗಿದ್ದು ಇಂಟರ್ಮೀಡಿಯೇಟ್ ಕಂಬ ಹಾಕಿಸಿ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ರೈತರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರ್ದಂಗೆ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಾವು ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ. ಆದಷ್ಟು ನಾವು ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ, ಸ್ವಲ್ಪ ರೈತರು ನಮ್ಮ ಕಡೆ ಕೋಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡಲಿ, ತಕರಾರು ಬರಬಾರ್ದ ನೋಡಲಿ, ನಾವು ರೆಡಿ ಇದೀವಿ ರೀ.
ಆಯ್ತು ಮಾಡಿ.
ನಮ್ಗೆ ಯಾವುದೂ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡೋಕೆ. ನಾವು ಏನೋ ರೈತರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರ್ದು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ, ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು.
ಮತ್ತು ಇದು ಕಬ್ಬು ಸುಟ್ಟಿದ್ದು ಬದಲು ಮಾತಾಡ.
ಹಾಂ, ಕಬ್ಬು ಸುಟ್ಟಿದ್ದು ನಾವು ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ರಿಪೋರ್ಟ್ ಆಲ್ರೆಡಿ ನಾವು ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಹೇಳಿದ್ದೀವಿ, ಅವ್ರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮೇ ಬಿ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಒಂದು ಬೇರೆ ಕಾರಣದಿಂದ ಇವತ್ತು ಬರತ್ತಾರೋ, ಇವತ್ತಿಂದ ಇವತ್ತೇ ಇದು ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತೀವಿ. ಮಾಡಿ ನಾವು ಇದ್ರ ಪಂಚನಾಮ ಮಾಡಿ ಇದ್ರ ಡೀಟೇಲ್ಸ್ ತೊಗೊಂಡು ಮುಂದೆ ನಾವು ಮೇಲಾಧಿಕಾರಿ ಕಳಿಸಿ ನಮ್ಮ ಕಂಪನಿಯ ನಿಯಮಾನುಸಾರ ಏನು ನಿಮಗೆ ಪರಿಹಾರ ಬರಬೇಕು ಅದನ್ನ ಪರಿಹಾರ ಕೊಡ್ಸೋಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.